एकशे बावीस नगरसेवक मान्यवरांनो, हा माझा मोबाईल नंबर सर्वांसाठी उपलब्ध आहे. केव्हाही मला दोन दिवस अगोदर फोन करून बोलवा, मी तुम्हाला ही विद्या ब्रीफ करेन. हो, माझं नाव गजानन वाघ, माजी कलेक्टर, वय सत्तर. मला मला भगवद्गीता माहीत नाही, पण मी आईच्या पोटात गीता शिकलो आणि वीस पानाची विद्यार्थ्यांसाठी भगवद्गीता माझ्याकडून लिहिल्या गेली आणि मी माझं आयुष्य आता भारत मातेसाठी अर्पण केलं. साध्या कच्च्या आहारातून blood pressure, cancer, diabetes, thyroid, बायकांचे आजार, सोरायसिस सर्व कव्हर होतं. आणि आता एवढं सांगून कोणाच्या काही लक्षात येत नाही, परंतु हा किचनवर जर फोटो लावला तर आपली दिनचर्या काय असावी हे वारंवार डोळ्यावर नजरेत पडेल आणि भले दोन वर्ष लागतील, सुधारणा होईल. आणि म्हणून तुकडोजी महाराजांप्रमाणे तुम्हाला संत मंडळीची आवश्यकता आहे. माझ्याकडे पाचशे साठ भजन मंडळाचे नंबर आहेत आणि नाशिकचे कोणते कापडणीस साहेब आहेत त्यांचे हेड, त्यांचाही नंबर आहे. तर मी म्हटलं महाराज, तुकडोजी महाराजांप्रमाणे जर आपण भजनं अरेंज केली, आता तुम्ही भजनं करताच, पण दिवसा काय खावं, रात्री काय खावं, शरीर शुद्ध कसं करावं, असे काही भजनं लिहिलेले तुम्हाला ते करून देतील आणि आपल्या देशाचा उद्धार होईल, गोरगरिबांना जगण्याचा एक आधार मिळेल. आणि म्हणूनच मी चार दिवसापूर्वी या मंडळाकडे आलो आणि आज भक्तिभावाने मी कधी देवाला नारळ फुलं आणत नाही. आज माझ्या आत्म्यात ज्ञानेश्वर अवतरले आणि ते ज्ञानेश्वर महाराज यांच्या रूपात आले. तर महाराज, मी तुमच्या घरी येईल, तुम्ही एक असा की दहा लोक असा, तुम्हाला प्रत्येक मुद्दा समजावून सांगेन आणि मग तुम्ही जे भजन वगैरे करता त्याच्यावर कडवे रचा आणि तुकडोजी महाराज महाराजांप्रमाणे देशाला खरोखर मदत करा, ही तुम्हाला चरण स्पर्श करून प्रार्थना. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय शिवराय, जय भारत. आणि महाराज, तुम्ही आता काहीतरी दहा वा एक दहा सेकंदच काहीतरी मनोगत बोला.
बोला ना काय.
थांबा ना, काहीतरी बोलू द्या ना. तुम्ही एवढंही बोलू शकता की ठीक आहे वाघ, तुम्ही या, कसे भजनं करायचे मुखडे सांगा, आम्ही करू.
माऊली वाघसाहेब, तुकडोजी महाराजांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, संतांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, त्या मार्गाने आपण चालण्याचा जर प्रयत्न केला तर न पडे गुंता कोठे काही, मार्गे धावून गेले आधी, दयानिधी संत ते, तेणीची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही.
धावून गेले आधी.
संतांचा वाङ्मय जर आपल्या अंतःकरणात जर उतरवलं तर खचितच प्रत्येकाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच एक मी माझ्या मनातील जे काही.
खूप आनंद वाटला माऊली, खूप आनंद वाटला. आणि संत ज्ञानेश्वर तुमच्या रूपात भेटले, तुकडोजी महाराज भेटले, गाडगे बाबा भेटले, ज्ञानेश्वर माऊली भेटले. चला, ज्ञानदेव माऊली.